ते अवकात महाराष्ट्राला माहिती आहे.
या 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 माकड तोंडाला म्यूट करा अगोदर. मी उत्तर देतो ना तुमच्या प्रश्नाचं.
निखिलाजी, या माकडाचं तोंड बंद करा, या माकडाचं तोंड बंद करा, या माकडाचं तोंड बंद करा.
या माकड तोंडाला अगोदर म्यूट करा, म्यूट करा याला, या भामट्याला म्यूट करा.
माकडाचं संविधानिक भाषेत बोल, बोल संविधानिक भाषेत.
या भामट्यासोबत कशाला बोलावलं मला डिबेटला?
आले,
घासलेट चोर, घासलेट चोर, ए घासलेट चोर, घासलेट चोर, गाप बास तू
औकादीपर्यंत आले.
अरे भामट्या, तुझ्यासारखी डील नाही केली मी त्या भोकरमध्ये, स्वाभिमानानं केलंय कष्ट.
घासलेट चोर. पुढं बोललास तर बघ घासलेट चोर. अरे तू घासलेट चोर,
तुझ्यासारखी डील नाही केली डील.
हाके
अरे तुझी काय लायकी आहे माहिती आहे?
अरे तुझी अवकात त्या प्रहारवाल्यांनी दाखवली, तुझी अवकात वंचित
अरे तुला काय, तुझ्या गावात चाललोय उद्या,
हाके हाके आणि मिटकरी,
बहुजनवाल्यांनी दाखवली, तुझी
उद्या तुझ्या गावात चाललोय, तुझी काय
हाके आणि मिटकरी.
अवकात तुझ्या उपमुख्यमंत्री अजित पवार हे गोचिडासारखे चिटकलेले आहेत.
अवकात आहे?
अशा प्रकारची भाषा झाल्यानंतर आम्ही कार्यकर्ते म्हणून कसं काय शांत बसणार? गोचिडासारखे चिटकले, दहा दहा वेळ त्याच माणसाकडे अर्थमंत्री खातं कसं? हे सुरुवात ज्या समोरच्या व्यक्तीने केली त्याला त्याच भाषेचे उत्तर द्यावं लागतं. आता राहिला प्रश्न, वाय झेड नावाचा मराठी चित्रपट आहे, तो चित्रपट एखाद्याने बघावा की वाय झेड चित्रपट जो मराठी चित्रपट आहे गुगलवर टाकून बघा. या आता समोरच्याला त्याचा काय अन्वयार्थ काढायचा आहे तो त्याचा त्याच्या मानसिकतेचा प्रश्न आहे. पण अजितदादांवर ज्यावेळेस आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांवर एकेरी भाषेमध्ये कोणी टीका करतं त्यावेळेस आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देतो.
हे बघ, असंवैधानिक भाषा वापर Amol Mitkari. अय अमोल मिटकरी, असंविधानिक भाषा बोलतोयस तू, अ असंविधानिक भाषा बोलतोय अमोल मिटकरी तू.
ए आरे तुरे नाही करायचं, नीट नीट बोल आता, नीट बोल, नीट बोल, ए नीट नीट बोल.
अरे तुला बोलायची काय गरज आहे इथं सार्वजनिक ठिकाणी? तू आमदार आहेस. ए तू अरे तुला केलास पहिल्यांदा. ए अमोल मिटकरी नीट बोल, नीट बोल.
तू अरे तुरे तू तू अजित दादांना तू अजित दादांना तू अजित दादांना बोलशील आणि आम्ही ऐकून घेऊ, आम्ही ऐकून घेऊ.
ए ए तू नीट बोल, नीट बोल, नीट बोल तू. अरे तू नीट बोल, तू नीट बोल, तू नीट बोल, तू नीट बोल.
आम्ही पण ओबीसी आहोत, आम्ही पण ओबीसी आहोत.
अरे तू नीट बोल पहिला.
तू कधीपासून ओबीसीचा नेता झाला?
काय बोललो मी, काय बोललो मी अजितदादांना?
तुला एवढाच प्रश्न विचारलाय ना,
अरे तू काय बोललास, तू काय बोललास ते सांग, तू काय
अहो ते बोलतायत हाके भाऊ.
तुला सांगतोय ना, जरा
बोललास सांग,
हाके हाके मुद्द्यावर बोला.
शांतता घे ना.
काय बोललास तू?
तुझ्या पहिल प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो तो.
अरे वाय झेडचा अर्थ सांग, वाय झेडचा अर्थ सांग.
तुझ्या तुझ्या नरड्यात जितकं जोर आहे त्यापेक्षा जास्त जोर माझ्या नरड्यात आहे.
अमोल भाऊ तुम्ही तुमचं उत्तर द्या, त्यांना
काय तुझे तुझे काय भाषा आहे?
तुझ्या नरड्यात जितकं जोर आहे
काय बोलायचं बोला, तुम्ही उत्तर.
अरे अरे ब्रिगेडी छाप, ए ब्रिगेडी छाप, अरे संभेज, ए संभाजी ब्रिगेडी छाप, ए ब्रिगेडी छाप.
त्यापेक्षा जास्त जोर माझ्या नरड्यात आहे. तू मला सांगू नकोस. तू एकेरी भाषेत सुरुवात केली म्हणून तुला तुझ्याच भाषेत उत्तर दिलंय.
तू जास्त
हाके आणि मिटकरी
तू नको शिकू मला.
बोलू नको, तू जास्त बोलू
मुद्द्यावर बोला.
ए रुपालीताई, तू ऐक जरा.
नको, तू जास्त बोलू नको, तू जास्त बोलायचं नाही.
तुझा असेल तो भाऊ खो, मला नको सांगू. तू तुझा भाऊ तुझ्या तुला लखला, पण तू ऐक जरा.
संविधानिक भाषेत बोल, संविधानिक भाषेत बोल, तो संविधानिक भाषेत बोल.
मी तुला सांगतोय की याने अजितदादांवर एकेरी टीका केल्यानंतर मी याला उत्तर दिलंय.
चाल तू संविधानिक भाषेत बोल, तू बोल संविधानिक भाषेत. अरे तू संविधानिक भाषेत बोल.
तुझ्या संविधानाचा काय संबंध? तुझ्यासारख्याला काय संविधान सांगायचं? तुझ्या संविधानाचा काय संबंध रे?
अरे तुझा काय संबंध, तुझा काय संबंध?
माझा आहे संबंध. तुला तुला परभणीमध्ये तुझी अवकात दाखवली संविधानवाल्यांनी.
अरे तुझा काय संबंध? ए अमोल मिटकरी, तुझा काय रे संबंध?
तू नको सांगू, तू नको सांगू.
अरे तुझा काय संबंध? तुझा काय, तुझी काय औकात आहे? तुझी काय औकात आहे?
तुझी तुझी अवकात तुझ्या ड्रायव्हरने दाखवली तुला आज.
तुझी काय औकात आहे?
लक्ष्मण लक्ष्मण हाके,
दे त्याचा पगार दे
तू कोण आहेस, कोण आहेस
मिटकरी आणि लक्ष्मण हाके ऐका,
पहिल्यांदा, त्या
तू?
थोडस थोडस
ड्रायव्हरचा पगार दे, मग
अरे अरे पर्सनल
मुद्द्यावर बोला तुम्ही.
अजितदादांवर बोलण्याचा
वर जाऊ नको.
हाके
प्रयत्न कर.
तुझी काय
हाके सगळ्यात आधी
यांनी सुरुवात केली आहे पहिल्यांदा,
घासलेट चोर.
असंवैधानिक भाषा तुम्ही
या हाक्याने
अरे तू रॉकेल, रॉकेल
वापरली आणि त्यानंतर हे
पहिल्यांदा सुरुवात केली
विकणारा माणूस,
सगळं सुरू झालं.
म्हणून त्याला त्याचं उत्तर दिलंय.
हे हे सगळं तुमच्या
घासलेट चोर.
त्यांनी माझ्यासोबत
अरे घासलेट
फॉर्च्युनर गाडी आणि त्यानंतर
शहाणपणा करू नये.
चोर, ए घासलेट चोर, घासलेट चोर, गाप बास तू
अवकादीपर्यंत आले.
अरे भामट्या, तुझ्यासारखी डील नाही केली मी त्या भोकरमध्ये, स्वाभिमानानं केलंय कष्ट.
घासलेट चोर. पुढं बोललास तर बघ घासलेट चोर. अरे तू घासलेट चोर.
तुझ्यासारखी डील नाही केली डील.
अरे तुझी काय लायकी आहे माहिती आहे?
अरे तुझी अवकात त्या प्रहारवाल्यांनी दाखवली, तुझी अवकात वंचित
अरे तुला काय, तुझ्या गावात चाललोय उद्या,
हाके हाके आणि मिटकरी,
बहुजनवाल्यांनी दाखवली, तुझी
उद्या तुझ्या गावात चाललोय, तुझी काय
हाके आणि
अवकात तुझ्या
अवकात आहे?
मिटकरी रुपाली ठोंबरे पाटील देखील
ड्रायव्हरनी तुला दाखवली.
तुझी काय अवकात आहे?
आपल्या सोबत इथे आहे.
अरे
तुझ्या अवकात तुझी
संपूर्ण
तुझी काय अवकात आहे?
अवकात तुला तुझ्या घरात कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या माणसाने दाखवली.
महाराष्ट्र ऐकतोय तुम्हाला. मुद्द्यावर बोला. मुद्दा आहे निधीचा.
तू माझ्यासोबत नको खाजू, तू जरा शांत बस, तू थोबाडावर जरा.
मिटकरी आणि लक्ष्मण हाके दोघेही थोडीशी संविधानिक भाषा वापरा, थोड्याशा सभ्य भाषेत बोला.
ए तुझं थोबाड फोडील तिथं येऊन. काय बोलतो रे माकडा? ए माकडा,
त्या रुपाली ठोंबरे पाटील देखील
त्याला सांगा हो,
गावगाड्यात आम्ही वावरतोय.
आपल्यासोबत या चर्चेत आहेत.
काय बोलतो रे तू?
त्याला सांगा, त्याला सांगा, पहिल्यांदा
संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय तुम्हाला इथे.
काय बोलतोय रे
त्याला सांगा.
मुद्दा आहे निधीचा, निधीच्या मुद्द्यावर बोला.
अमोल मिटकरी? माकडा तोंड फोडेल तुझा. तो सरळ बोल, तू सरळ बोल, सरळ बोल माकडा, डुक्कर तोंड्या.
अरे तुझी काय अवकात आहे बेट्या, तू जर खरा मर्द असशील तर तोंड फोडायची भाषा करशील.
अरे तुझे काय अवकात आहे महाराष्ट्राने बघितले.
तुझे तुझी अवकात, अरे तुझी अवकात सगळ्या ओबीसींना माहित आहे.
धोरण महाराष्ट्रात तुझ्या गावात चाललोय उद्या. अरे तुझ्या गावात चाललोय.
तुझी अवकात तुझ्या गावातल्या लोकांनी
अरे
हाके
दाखवलेली आहे.
माकडा,
तू
हाके आणि मिटकरी,
तुझी
अवकात नो,
मुद्दा निधीचा
काय अवकात आहे अख्ख्या
तुझी अवकात
आहे.
महाराष्ट्राला माहिती आहे.
माहित आहे आम्हाला. बोला निखिलाजी, तुम्ही प्रश्न विचारा आणि या माकडाला म्यूट करा.
अरे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे तुझी अवकात. तुझी अवकात महाराष्ट्राला माहिती आहे.
या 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 माकड तोंडाला म्यूट करा अगोदर. मी उत्तर देतो ना तुमच्या प्रश्नाचं.
निखिलाजी, या माकडाचं तोंड बंद करा, या माकडाचं तोंड बंद करा, या माकडाचं तोंड बंद करा.
या माकड तोंडाला अगोदर म्यूट करा, म्यूट करा याला, या भामट्याला म्यूट करा.
माकडाचं संविधानिक भाषेत बोल, बोल संविधानिक भाषेत.
या भामट्यासोबत कशाला बोलावलं मला डिबेटला?
जी लक्ष्मण.
भामट्या.
अजित पवार हे चोरांचे, कारखानदारांचे आणि दरोडेखोरांचे सरदार आहेत. मी त्यांना उघडं केल्याशिवाय शांत बसणार नाही, अशा शब्दात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीकास्त्र सोडले. अमोल मिटकरी आम्हाला क्रिमिनल जाती मानतात. सुरुवात अमोल मिटकरींनी केली आणि शेवट आम्ही करणार, असे हाके यांनी ठणकावून सांगितले. भाजपने अजित पवार यांना सोबत घेतले. उद्या सुप्रिया सुळे आणि त्यानंतर रोहित पवार यांनाही सोबत घेत आहेत. त्यांना बाहेर थांबू द्या ना, हे काय गौडबंगाल आहे, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केला. मला एक गाडी गिफ्ट दिली होती. माझ्या जुन्या गाडीला खूप मेंटेनन्स होता. लोकांनी गाडी दिल्यानंतर त्याच दरम्यान सारथीला निधी उपलब्ध होतो. महाज्योतबाबत दुजाभाव केला जातो. म्हणून मी अर्थमंत्री याला उद्देशून एक पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर अमोल मिटकरी यांनी माझ्या गाडीचा नंबर वाय जे ठेवा अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केले होते. मी उद्या अमोल मिटकरी यांच्या गावात जाणार आहे, असे लक्ष्मण हाके यांनी म्हटले. माझ्याकडे गाडीसाठी चालक असताना अनेकांनी त्यांना मदत केली. माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा. मी काही पवार कुटुंबासारखा व्यापारी नाही. माझं कुटुंब कारखाना नाही किंवा रोहित पवारसारखी बारामती ॲग्रो नाही. अजितदादा पवार यांच्याबद्दल मंत्रिमंडळात नाराजी आहे. माझं भाजपला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक विचारणा आहे. लढायला आम्ही आणि तूप रोटी खायला पवार फॅमिली, हा काय न्याय आहे? भाजपने आधी अजित पवारांना सोबत घेतले, आता सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांना का घेत आहेत? त्यांना बाहेर थांबू द्या, असे लक्ष्मण हाके यांनी म्हटले. अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांच्यातील शाब्दिक वाद विकोपाला गेला आहे. अनेक दिवसापासून या दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेरी सुरू आहेत. हाके हा बारा छिद्राचा पाना आहे. तो कुठून कुठे आला या सगळ्याची माहिती माझ्याकडे आहे. तू अजितदादांवर टीका करून बापापर्यंत जातो. आम्हालाही माय बापापर्यंत जाता येते, पण आमचे ते संस्कार नाहीत. आम्ही तुझी जीभ हसडून हातात देऊ शकतो, पण आम्हाला तुला एवढं मोठं करायचं नाही. लक्ष्मण हाके ओबीसींचा नेता कसा झाला? राज्य मागासवर्गीय आयोगाचं सदस्यपद कुठून मिळवलं? फॉर्च्युनर गाडी घेण्याइतका पैसा तुझ्याकडे कुठून आला? लक्ष्मण हाकेचा मालक दुसराच आहे. त्याने तुकडा टाकल्यानंतर तो पवार कुटुंबावर भुंकत असतो. लक्ष्मण हाकेचा मालक दुसराच आहे. तो कोण आहे हे आमच्या लक्षात आलं आहे. मनोज जरांगे यांच्यावर टीका करून लक्ष्मण हाके ओबीसीचा नेता बनला आहे, अशी टीका मिटकरी यांनी केली होती.